Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Stoicism. Stoicismचा मराठीत अर्थ स्थितप्रज्ञता, तितिक्षावाद, स्थिरबुद्धी, धीरोदात्तता, दुःख, यातना इत्यादी शांतपणे व निर्विकारपणे सोसणे किंवा निर्विकार वृत्ती होत आहे. Stoicismला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She endured her long illness with stoicism. दुसरा वाक्य आहे, They bore their plight with stoicism and fortitude. तिसरा वाक्य आहे, The hostages have displayed solidarity and stoicism. चौथा वाक्य आहे, He appeared to face life setback with stoicism. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.